मित्रांनो, मी इथे कशासाठी आलो होतो आणि हे काय झालं, चला पूर्ण व्हिडिओमध्ये बघू. तर पहिल्यांदा मी इथे आलो होतो या सॅलूनमध्ये आणि त्याच्यानंतर हेअर वगैरे स्ट्रेटनिंग फुल एकदम कायदेशीर केले. मला खूप आवडली हे हेअर स्ट्रेटनिंग. ते मॅडम बोलले, मॅडम सर तुम्हाला हे घालायला लागेल, म्हणजे ॲप्रॉन टाईप असतो हे इकडे घालायचं. तर मग काय तुमच्या भावाने कायदेशीर टी शर्ट काढली इकडे आणि त्या मॅडमनी ते घडी घालून ठेवलं होतं कायदेशीर ॲप्रॉन. तो मी घालायला असं काढला बघतो की लेडीज टाईप वाटला. मी बोललो नाही नाही मला जरा पण नाही घालायचं आहे. आणि इथे हा भाऊ मजा घेतो कायदेशीर, हां नाही नाही हे घालतात सगळे. मी बोललो नाही भाई मी हे घालणारच नाही. भाऊनी मला दुसरा हे ॲप्रॉन टाईप याला काय बोलतात मला माहीत नाही, पण हे आणून दिलं. मी बोललो चला हे कम्फर्टेबल आहे. मग काय, चला मग ट्रीटमेंट चालू करू आपण. आपण कशासाठी इथे आलो आहोत ते बघू. मस्तपैकी केसांना पट्टा वगैरे बांधला, कारण केस इकडची तिकडे नको जायला म्हणून. आणि मग काय मॅडमनी कायदेशीर एकदम क्रीम वगैरे चेहऱ्याला लावले आणि एकदम कायदेशीर काम करायला चालू केलं. मग काय इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम लावत गेले मॅडम फेशियल करण्यासाठी. आणि इथे भाऊ आपल्यावरती लक्ष ठेवत होता. लक्ष ठेवत होतो म्हणजे भाऊला बोललो भाऊ तू इथेच थांब, कुठे जाऊ नको, कारण आपल्याला लय भीती वाटते, कारण डोळे असे कुठे बंद झाले कुठे अनोळखी जागेवरती तर मला थोडीशी भीती वाटते. आणि मॅडमनी वेगवेगळ्या प्रकारच्या मशीननी इकडे बघा ही जी स्किन अशी आतमध्ये खेचत होती, मला वाटतं ही मला वाटतं तीच क्रीम आहे, माहीत नाही, कारण की माझे डोळे बंद होते आणि मला कळत नव्हतं हे काय सीन आहे काय नाही. पण इथे दोघं जण बसून मजे घेत होते नक्की. आणि इथे जे आहे हे मॅडम जे वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम लावत होते, कारण फेशियल ट्रीटमेंट ट्रीटमेंट होते ट्रीटमेंटचं. आणि हे बघा ही क्रीम वगैरे असे काढताना वेगवेगळे नवीन नवीन सामग्री होती, सामग्री म्हणजे हत्यारं होती इकडे एकदम नवनवीन जे सॅलूनमध्ये असतात ते. आणि इथे मॅडमनी पुन्हा एकदा ही जेव्हा मशीन मारत होते मॅडम धुत होते हे पाण्याने, तेव्हा असा श्वास माझा कोंडत होता. मॅडम बोलले तोंडाने श्वास घ्या. आणि ही मशीन जे खूप पॉवरफुल आहे मित्रांनो, हे श्वास घ्यायला जमत नाही, असं वाटतं आपण स्विमिंग पूलमध्ये जेव्हा आपला श्वास हे होतो त्या हिशोबाने ती मशीन होती. आणि इथे पुन्हा एकदा मॅडमनी कडकमध्ये क्रीम लावलेली आहे एकदम. आणि इथे खूप छान प्रकारे असा मसाज मसाज केलेला आहे थोडासा आपल्या चेहऱ्याचा आणि थोडा नेक जवळ मसाज केलेला आहे. हा इथे माझा मसाज चालू आहे आणि इथे साईडला बसून भाऊ कायदेशीर एकदम चहा वगैरेची चुस्की मारत आहे आणि माझ्यासमोर चहा वगैरे आणलेली आहे. प्रतिभा पण इथे बसलेली आहे आणि यांचा चहाचा विषय निघालेला आहे. आणि इथे मला असं वाटतं की मला कधी चहा देत आहे ते लोकं, म्हणून मी चहाची वाट बघतोय. पण नाही, ट्रीटमेंट आपली काही थांबली नाही, ट्रीटमेंट आपली चालू होती एकदम खूप छान असा मसाज. मॅडमचा हात पण खूप छान असा म्हणजे मसाज लागत होता एकदम जसा पाहिजे तसा. आणि नंतर मग सुजलनी चहा घेतली. अरे बापरे, ह्या लोकांचे चहाचे चर्चे चालू आहेत. अरे संजोगची कॉफी कुठं आहे, हे कुठं आहे, आणि लोकं मजे घेत आहेत, कारण ह्यांना माहिती आहे मला चहा प्यायला मिळणार नाही. मित्रांनो हे जे लावतात ना हे इकडे, तर अजून मला भीती वाटली ह्या गोष्टीची, कारण की बाई म्हणजे कसं वाटतं माहिती आहे की डोळे खुलणार नाही लवकर आणि हे लावून ठेवलं आहे, ह्याच्यासाठी खूप पेशन्स असणं महत्त्वाचं आहे. पण मला काय प्रॉब्लेम नव्हता या गोष्टीसाठी, कारण माझ्या आजूबाजूला खूप जणं होते इकडे, प्रतिभा होती, भाऊ होते, वहिनी होत्या, सगळ्या होत्या, मॅडम होत्या तिकडे एकदम. तर मला असं काय वाटलं नाही. पण नाही, डोळ्याला जेव्हा मी ट्रीटमेंट होती तेव्हा भीती वाटली. मग काय मित्रांनो एकदम चेहरा एकदम पुन्हा एकदा साफ केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मॅडमनी क्रीम लावली, फायनल टचअप देत होते मॅडम. तुम्हाला फायनल टचअप लवकरच दिसेल, हे पहा. आणि काय, तोपर्यंत आपल्यासाठी सँडविच वगैरे भावानी मागवलेलं जायचं. चला, तुमचा भाऊ उठला पहिला कायदेशीर एकदम. आणि मॅडमनी पण खूप छान अशी अरेंजमेंट केली होती सँडविचची. मग काय, सँडविच वगैरे खाल्ला, तुमच्या भावाची कॉफी आली गरम गरम. आणि तुमचा भाऊ एकटा कॉफी पित होता, कारण हे पहिला सगळे पिऊन बसले होते हा, कायदेशीर एकदम. मग काय, मग भाई ऐकतो का तुमचा भाऊ? तुमच्या भावाने कडकमध्ये एक सँडविचचा तुकडा उचलला आणि डायरेक्ट खायला चालू केला. तर मित्रांनो, ट्रीटमेंट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.